माझी एक मीटिंग कॅन्सल झाली आणि माझ्याकडे वेळच वेळ होता. मग काय, समोरच दिसलं थिओब्रोमा. इकडच्या पेस्ट्रीज माझ्या खूप फेवरेट पेस्ट्रीज आहेत. इकडून मग मी माझी चोकोहोलिक पेस्ट्री जी आहे ती ऑर्डर केली. आणि मग काय, पेस्ट्री खाण्यासाठी सोबत कोणी असावंच असं अजिबात नाही आहे, एकटाही एन्जॉय करू शकतो. स्वतःसाठी एक घेतली आणि शरूसाठी पार्सल करून घेतली. भूक पण लागलेलीच होती, पण आता घरी जाऊन काहीतरी बनवेल इथपर्यंत वेळ नव्हता, म्हणून लगेचच पास्ता देखील ऑर्डर केला आणि मस्त पास्ता एन्जॉय केला. आता शरूनं जर हा व्हिडिओ पाहिला तर मम्मा मला सोडून तू कुठं गेली होतीस म्हणून गोंधळ होणार आहे. आज बहिणीने इन्व्हाइट केलं आहे.
सेम सेम दिसतो किंवा जुडवा आहेत असं म्हणणाऱ्यांना कधी कधी मला पण असं बघून वाटतं की हा सेम सेम दिसतोय आम्ही ॲक्च्युली. तर आणि हां, अजून एक महत्त्वाची गोष्ट, आज आम्ही आमचं दुसरं अकाउंट प्रगतीची शरण्या, मला तू तुला मी, हे एक नवीन अकाउंट ओपन केलं इंस्टाग्रामला, ज्याच्यावरती आमचे मस्त मजा मस्तीचे व्हिडिओज असतील किंवा आमचे ब्लॉग्स असतील, मिनी ब्लॉग्स असतील किंवा सेम सेम ड्रेसेसवाले खूप लोकांना त्याची पसंती आहे आमच्या त्या फोटोजला, व्हिडिओजला, तर ते तिकडे येणार आहेत.
तुला मी.
शरू कसं लावलंय हे? आणि सरप्रायझिंगली एवढा छान सपोर्ट की 1-2 तासांमध्येच त्याच्यावरती 600, 650, 700 के के नाही सॉरी <laughs> हो हवं
मम्मा, मम्मा, मला लय गरम होत.
गरम पण आपल्या घरी आता जाताना आपल्याला गार लागणार आहे. सो हे राहू द्या. शरूचा हा ड्रेस आहे ना, जवळपास 1.5 वर्ष झालं का ग गुड्डी, तेव्हा आणलेला.
हम्म.
खूप असा मऊ मऊ आहे, केवढीच होतं इथं इथूस अक्कलकोटला जाताना घेतलेला.
अक्कलकोटला जायच्या आधी घेतलेला आपण.
हा यूट्यूबच्या व्हिडिओजमध्ये फिल्टर वगैरे लावूच वाटत नाही, असंच ठीक आहे, नॅचरल काय असेल ते आहे ना.
हम्म.
कसं दिसते का मम्मा, आवडते का तुला? मी कशी दिसते? काय झालं?
मला गरम होतंय.
गोलू मोतो मोज बाबू, आता एकच गाणं चालू करणार. बाबू आपण कसं गाणं म्हणत होतो आता? खोकला येतो माझ्या बाबूला. आपण जाताना औषध पाजू. औषध आणलं सकाळी मी, तरी कमी झालाय.
ते औषध नाही आणलं तिकडून.
हो आणलं की मी बॅगेत ठेवले गाडीमध्ये. आणि तुला माहिती का, तू कशामुळे, तू चिंच खाल्ल्यामुळे तुला खोकला आलाय. ते ना नाही नाही, छोट्या छोट्या गोळ्या भेटतात चिंचेच्या, त्या खाल्ल्यात आमच्या बाळांनी, मला पण खायला घातलेत.
गावाला खाल्ली होती चिंच.
<clears throat> त्याच्यामुळे मला पण असं होते. त्यात ते तसले न्यूज यायला लागलेत, मग भीती वाटते ना बाबा, त्यामुळे लगेच जाऊन आम्ही मेडिकलमधनं लगेच औषध आणले.
हम्म.
जेवण झालेलं आहे आणि आम्ही आमचा दौरा आमच्या घरी चालवला आहे.
डिस्क्रिप्शन असतं हा दीदीचं दिलेलं.
काय काय
मेडिकल मधून आणते ना.
मी हा मेडिकलमधून आणते, म्हणजे माझी बहीण डॉक्टर आहे ना, जी मागच्या ब्लॉगमध्ये दाखवली, ती आमचा घरगुती डॉक्टर आहे. आम्हाला गरज नाही पडत हॉस्पिटलला, लगेच ती आम्हाला सांगते हे आणा ते आणा. ओ जायचं, चला चला बाय करा ह्यांना.
घरात एवढा राडा झाला आहे 2-4 दिवसांमध्ये, आवरलंच नव्हतं.
मम्मा, ए मम्मा, मला ना कधी दूध प्यायचा?
तापायला ठेवलंय दूध, दूध तापायला ठेवलंय, पण तोपर्यंत आपण हळद दूध तर प्यायचंच आहे. कसली साय आली त्याला जबरदस्त. पण आहे ना, पहिले हे कसला राडा झालाय. मी काय करते, ह्याच्यात सगळी धुवायचे कपडे टाकते आणि बाकीची सगळी घड्या घालून नीट ठेवून देऊयात. काय आवरून घेऊयात पटपट. खूप राडा झालाय आणि कबड तर एवढा राडा राडा झालाय ना, सगळीकडे असं एकदम कोंबून कोंबूनच कपडे झालेत. सगळे आवरूयात. हां ठेवा ते नीट, सगळं आवरूयात. कसला राडा झाला यार, आवरायचे आता पहिले. ऑलमोस्ट इकडचा सगळा कोपरा आवरून झाला आहे जसा मला पाहिजे असतो तसा. आता ह्याच्यामध्ये कपडे ठेवलेत मूळचंदमध्ये, जी वॉश करायचे ड्रायक्लीनला द्यायचेत म्हणून. बाकी शरूची खेळणी वगैरे आवरून झाले. तर आमचं गुंडू तरी पण बसलं आहे इकडं, तरी पण आमचं गुंडू बसलं आहे. आणि इकडे आता छान ह्याच्यात धुवायचे कपडे, जवळपास एवढे कपडे धुवायचे आहेत ते ह्यात ठेवलेत. आणि इकडे जे आहेत ती एकदा एकदा घातलेली आहेत, पण खराब नाहीत झाली, मग ती पुन्हा एकदा एकदा घालणार आणि मग धुवून टाकणार असं आहे. बाकी हा राडा जो आहे हे कपडे वॉश करण्यासाठी बाहेर काढलेले आहेत. इकडचं सगळं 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 आवरलेलं आहे. आणि आता हे काय आहे, हे शरूने सगळं हे जे आहे ते माती मातीचं खेळून खेळून खेळताना केलं आहे, ते पण आवरायला लागणार आहे. टेबल मला ॲक्च्युली मोकळा करायचा आहे, कारण इथं मला वेगळी गोष्ट ठेवायची आहे छान अशी. आणि मी आता जरा होम डेकॉरचा विचार करते आहे, कुठं कसं करायचं ते काय कळेना. आमच्या शरूचा मेकअप टेबलसुद्धा आवरायचा आहे. कचरा झाला इकडे बऱ्यापैकी आणि तेवढी पिशवी कचऱ्याने भरली. हे काय मला किचनसुद्धा इतकं मेसी मेसी झालं आहे, इतकं नाही म्हणजे पण मलाच वाटतंय ते, त्यामुळे ते सगळं क्लीन करायचं आहे.
मम्मा,
आणि हे सगळं
मला दूध दे ना.
दूध गार करायला ठेवले बबडी, आत्ताच तापले. थोडंसं दूध गरम गरम आहे ना खूप, त्यात हळद टाकायची आणि मग आपण प्यायचं. मम्मा फक्त पटकन तिथला कचरा भरते, दूध गार करते, हळद टाकून आणि मग प्यायला देते.
मला तू ओरडली का? ओरडली.
मी ओरडली का तुला? मग तू, मी तिथलं आवरते आणि तू हिथलं उचलून खाली टाकते, मग हे कपडे हे सगळं खराब होते ना बेबे, म्हणून ओरडली. हो तो माझं बाबुड छोटंसं पिन्नी मंकी, माझ्या मंकी, डिंगी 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 डिंगी. चला आवरायचं. ऑलमोस्ट सगळी भांडी घासून घेतलीत, फक्त धुवायची बाकी राहिलेत. मला अचानक आठवलं, म्हणजे लहानपणी मी आणि माझी बहीण काय करायचो, आमच्यात नंबर लागायचे, तू घासून द्यायची मी धुणार, नाहीतर मग असं की तू एकीनेच घासायची धुवायची, फक्त तवा आणि कढई कुणीतरी एक जणांनी घासायचं, कारण खराब झालेलं असायचं तो निघायचा नाही असायचं आमच्या. आणि जेव्हा सगळी कामं आपण एकत्र करतो, म्हणजे आपली आपली करतो, तेव्हा कळतं की लहानपण खरंच भारी होतं यार. आणि आमचा गुंड्या इथं मला चपाती दे करायला, भांडी दे घासायला, मी कपडे धुते असं म्हणून आत्ताच त्रास करतोय मला. कसा बसलाय बघायचं का?
<laughs> ती वाट बघते ॲक्च्युली, माझ्याशिवाय झोपत नाही. आता वाजले 10, 10:30 वाजले असतील. तिला वाटतंय कधी मम्माची एकदा भांडी होतात आणि कधी मला मम्मा घेते झोपायला. कारण म्हणजे दिवसभर चालतं कसं पण, पण आहे ना संध्याकाळी मी कुशीत घेतल्याशिवाय मॅडम आमच्या झोपतच नाही. तर त्या वाट बघतायत. मेन तर तिला झाली सर्दी आणि थोडासा खोकला. तर दूध खूप जास्त गरम आहे आणि तिला तर हळद टाकून प्यायचंय. पण मीच म्हटलं की म्हणजे तिने जेवण पण केलेलं आता जास्त म्हणजे बऱ्यापैकी. आता लगेचच तिला दूध दिलं. झोप आली आहे तुला मला माहिती आहे, पण तू आता लगेच ते दूध पिलं तर उलट्या करणार मला माहिती आहे. त्यामुळे जरा थोडंसं आहे ना पोटाला गॅप द्या बाबा. घ्यायचं घ्यायचं. झाली भांडी
दे ना.
आवरून झाले, गॅस पुसून झालाय, सगळं आवरून झालंय. आता एकदा की आवरलं की छान असं हळद दूध पिऊन घ्यायचं आणि झोपून जायचं. सकाळी पाणी येणार आहे, पैसे सुद्धा धुवून ठेवले.
मम्मा काय करते?
अहो बाया झालं आता बाळा. हे काय, हे आता पुसून घेतलं ना की आपण छान असं दूध प्यायचं, झालं मग. आता मी घेतलंय पुसून, तिकडे ओल्यात जाऊ नको बाब्या. का हात धुते, दूध देते, कपडे भिजायला घालते आणि मग आपण झोपू दूध पिऊन. आले.
मी तुला एक एक कपडे देते. मी तुला एक एक.
हा जा बेडवरचे कपडे घेऊन ये, जे आहेत ना जेवढी स्कूलची ह्याची ती कपडे घेऊन ये भिजायला घालायला. एक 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 आणून द्या. बेडवरचे जे कपडे आहेत ना ते आण सगळी. ती नको आणू, ती घालायची कपडे काढले उद्याची, ते वेनसडेचे कपडे ठेवून द्या.
धर.
ओहे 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 गुंड्या आण सगळी, आण सगळीच एकदम.
हा?
आता उद्या सकाळ सकाळ सगळे धुवून टाकते, पाण्यातनं काढून टाकते. काय खराब नाही झाली, काय नाही झाली. तुझी आणती ये लवकर बाब्या. टाक. इश. इश. सोन्या, ए सोन्या, सोन्या,
काय?
हळद दूध प्यायला चला.
आले.
हे ना वेगळी हळद आहे, औषधाची हळद, घरची हळद आहे.
बाकी तुला घे ना मम्मा.
अ नाही तू पी ना.
तुला घे ना. तुला घे तुला.
घ्यायचं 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 घ्यायचं. मला पण एक आहे, मी घेतलंय, मला माहिती आहे.
मोठा ग्लास तुझा, छोटा ग्लास माझा, आहे की नाही? ह्यानी आहे ना खोकला पळून जातो. इकडे खोटं कुठं आहे ना ते, का खरं खरं आहे? खोटं खोटं. मग बाबूच्या मेकअपमधलं घर कसं सुंदर दिसतंय बघ. सगळं आवरलं आता छान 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 छान. हेच आवरायचं राहिले, आता उद्या आवरेल मी. इकडचं पण राहिले, इकडचं पण राहिले.
धर ना.
काय मला
हा.
लागले लागले. चला, कसं छान वाटतंय आता सगळं. ए चल दूध प्यायला बाबी, दूध प्या, औषध पण प्यायचे. चल
असं म्हणून बाळा ये.
बाळा ये, चल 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 सोन्या, पटकन पिऊन टाका पटकन.
आले का?
1 2 3 स्टार्ट आणि फिनिश. एका घोटात पिऊन टाकायचं, लय मस्त. प्या, कसला भारी वास येतोय घरच्या हळदीचा. प्या प्या, पिऊन टाका गुटकन. अय डंब्या, का उभा असतं जा की झोप जा. भांडी घासाय शिकताय काय? भांडी घासाय शिकताय काय? नाही झालं आपण आता दूध पिलेलं फक्त आणि दुधाचं पातेलं मोकळं झालेलं तेवढंच आहे बाकी. परत सकाळपर्यंत ठेवलं की सकाळी उठून आपल्याला शाळेत आवरायचंय, हे की नाही? शाळेत जायचे दबा जा आता. बघ माझी झाली भांडी घासून, मी ना इथलं फक्त पुसून घेते थोडंसं, औषध पाजते तुला, पाया पडून घे देव बाप्पाला आणि झोपायला चला. सांगा
देव बाप्पा, मी झोपते, तुम्ही पण झोपा. लक्ष ठेवा.
कुणावर लक्ष ठेवता काय?
झोप लागली.
झोप लागली माझ्या बाबूला, द्यायचं 2 मिनिट. झोप लागली, फक्त एकच काम करायचं आता, एकच काम करायचं आपल्याला. औषधाची बाटली कुठे आहे सोन्या? औषधाची बाटली कुठे आहे सोनू? धर, पटकन औषध घेऊन टाकायचं गुटूक केले. कपडे चेंज केले नाहीत अजून मी, माहिती आहे का तुला? किती ml पाजायचे हे? किती ml सांगितलं का डॉक्टरनी? माहिती आहे का तुला?
5 मिनिट.
4 4 ml पाजायचे. चल चल चल, 1 2 3 गुटक.
पाणी द्या.
एकच घोट प्या आता. बस चल. औषध पिले आत्ताच, थांब थोडं अंदर एक घोट पी.
सकाळी पण प्यायचा लक्षात आण. चला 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 झोपायला चला. फायनली फायनली सगळी कामं आवरलेत आणि लिपस्टिकनी माझे लिप्स कसले टॅन झालेत. फायनली सगळी कामं आवरली. गॅस बंद करू देतात. अय्यो माझी मुंगी कशी बसली. गॅस बंद केली, बंद केली. काय आवरलंय, झालं सगळं. शुम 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 शुम. बिशक्याव बिशक्याव बिशक्याव. चला वरचं कडी लावू दे. कडी लावली. चल चला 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 चला. हं? तसं करायचंय? हं? <laughs> थांब थांब, करू आपण. कसं करायचंय?
असं.
थांब. शरून ये ना, ते इंस्टाग्रामला ते ट्रेंड चालू आहे ना, असा थांबा, असा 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 तो बघितलाय तिला, तो करायचा. हा आता तू कर. नाही नाही इथं दिसत नाही. हा हा आता हा असं कर. वरती वरती. हा परत, हा परत करून दाखव. हा कसं? हां. ग माझी कुतुडी
बनवायचं का?
बनवलं की आता. चला गुड नाईट. संपला आजचा पण दिवस. आले बाबडी, आले. गुड नाईट बाबडी. सोनू चला झोपी जावा आता पटकन. चला पलीकडे सरका. हां मी पण झोपणार आहे, सरका. तू माझी आई, मी तुझं बाळ.
आ, तू माझं, तू
हां मी तुझं बाळ. हां मी तुझं बाळ. हां झोपव मला बाळा.
तू माझं बाळ.
हां मी तुझं बाळ. कसं झोपवणार मला? कसं झोपवणार?
हा, तू माझी आई.
बर यो माझं बाळा, या. Good night.